नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. आपण जर का स्वामी सेवा करत असाल, स्वामी भक्त असाल तर आपल्या सर्वांना श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ माहिती असेलच. आपल्या आयुष्याचं, आपल्या जीवनाचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ एक पुस्तक नसून दिव्य भव्य असा अनुभूती देणारा ग्रंथ आहे. आपण जर का स्वामी सेवा करत असाल तर आपल्याला या सारामृताचे पारायण कसे करायचे हे माहिती असेलच. आपण या स्वामीचरित्र सारामृताचे 7 दिवसाचे पारायण कसे करायचे या विषयीची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही एक दिवसीय हे पारायण करू शकतात. आता बघा, स्वामी समर्थ प्रकट दिन हा 10 एप्रिल 2024 रोजी आहे आणि आपण सर्व स्वामी भक्तांनी ह्या 21 दिवसाच्या सेवा चालू करायला सुरुवात केली असेल किंवा या 21 मार्चपासनं या सेवा आपण चालू करणार आहोत. तुम्ही जर का नवीन सेवेकरी असाल, तुम्हाला जर का स्वामी सेवा करायची असेल तर बघा आपल्या चॅनलवर या स्वामी प्रकट दिनानिमित्त कोणत्या कोणत्या सेवा कशा करायच्या आहे, किती दिवसाच्या करायच्या आहे याविषयीची सर्व डिटेल्स माहिती असलेले व्हिडिओ आहे. ती व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला जर का व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटले तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि जर का तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा. बघा, आपल्याला जर का कुठली इच्छा पूर्ण व्हावी अशी इच्छा असेल किंवा आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही आवर्जून या स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्ही हे 7 दिवसाचे पारायण आवर्जून करायचे आहे. तुमच्याकडे टायमिंग असेल तर तुम्ही एक दिवसाचे 21 दिवसाचे पारायण देखील करू शकतात. 21 दिवसामध्ये तुम्ही 51, 108 पारायण देखील करू शकतात. आता बघा, जर का तुम्हाला हे पारायण करायचं असेल, तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असाल तर बघा या विषयीची माहिती आपण पाहणार आहोत. तुम्हाला हे पारायण करण्यासाठी या पद्धतीचं श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्हाला तुमच्याकडे पाहिजे आहे. तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर तुमच्याजवळ जिथेही स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, तिथे तुम्हाला हा ग्रंथ उपलब्ध होईल. बघा, ह्या कलरचं हे ग्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये मराठीमध्ये माहिती दिलेली आहे. बघा, संस्कृतमध्ये सुद्धा हे ग्रंथ आहे, त्याचप्रमाणे मराठीमध्ये सुद्धा हा ग्रंथ आहे. तर आपल्याला मराठीमध्ये हा ग्रंथ घ्यायचा आहे. बघा, आपल्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांना ह्या संसारिक जीवनामध्ये या स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करता यावं यासाठी आपल्या गुरुमाऊलींनी हे जे स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ आहे हे आपल्या सर्वांसाठी कमी ओव्यांमध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. बघा, एक मोठं देखील स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ एक मोठा देखील आहे, तर आपल्याला मोठा न घेता या पद्धतीचा जो छोटा आहे, जो दिंडोरी प्रणित आहे तो ग्रंथ आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला बघा, ही 7 दिवसाची पारायणाची सेवा तुम्हाला गुरुवारी चालू करायची आहे, कारण गुरुवार हा आपल्या स्वामींचा वार आहे. स्वामींना अतिशय प्रिय असलेला वार म्हणजे तो गुरुवार आहे. गुरुवारपासून तुम्ही या पारायणाला पारायण करायला चालू करू शकतात. आता तुम्ही 7 दिवसामध्ये एक पारायण हे कंप्लीट करू शकतात किंवा तुम्ही दररोज एक पारायण करू शकतात. असं तुम्ही 7 दिवसात 7 पारायण देखील करू शकतात. आता आपण 7 दिवसात एक पारायण कसं करायचं ते पाहूया. ज्या दिवशी तुम्हाला सुरुवात करायची आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठा, सुचिरभूत होऊन घ्या, तुमच्या देवघरातील देवपूजा तुम्ही करून घ्या. बघा, तुम्ही जर का उंबरठ्यावर हळदीचं लेपन करत असाल तर आवर्जून या दिवशी हळदीचं लेपन करा आणि ज्या टायमाला तुम्हाला ही सेवा करायची असेल त्या टायमाला तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे आणि एका पाटावर तुम्हाला हा ग्रंथ, ही पोथी तुम्हाला ठेवायची आहे. तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये धूप दीप दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला एक स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्तीही हवी आहे, नसेल तर ती तुम्ही आणून घ्या. अगदी छोटी मूर्ती किंवा छोटा फोटो असला तरी चालेल, पण आपल्या देवघरामध्ये हा फोटो आपल्याला पाहिजे आहे. यानंतर सर्वात अगोदर आपण ही पोथी आणल्यानंतर आपल्याला ह्या पोथीची पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप स्वामी समर्थांना अष्टगंध लावून अक्षदा अर्पण करून आपल्याला पोथीची पूजा करायची आहे. तुम्ही जर का संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. तुमची इच्छा असेल किंवा इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा करत असाल तर पहिल्या दिवशी आवर्जून संकल्प सोडून घ्या. संकल्प सोडण्यासाठी तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे किंवा ताट घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये तुम्हाला थोडं पाणी घ्यायचं, यामध्ये थोड्या अक्षदा, फूल असेल तर फूल, हळदी कुंकू टाका आणि यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं नाव सांगायचं, त्यानंतर गोत्र सांगायचं. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं किंवा काश्यप हा शब्द तुम्हाला वापरायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही कोणती सेवा करत आहात, किती दिवसासाठी करत आहात आणि इच्छा जर का तुमची कुठली असेल, ती इच्छा पूर्ण व्हावी अशी अपेक्षा असेल तर ती इच्छा तुम्हाला सांगायची आहे. आणि त्यानंतर ही सेवा तुमच्याकडनं निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांना करायची आहे. आणि हे पाणी तुम्हाला त्या तामणात किंवा ताटामध्ये सोडायचं आहे. हे पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये टाकायचं आहे. हा झाला तुमचा संकल्प. संकल्प फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला सोडायचा आहे. यानंतर तुम्ही हे 7 दिवसाचं पारायण करणार आहात.
तर तुम्हाला रोज या अध्यायातील, या ग्रंथातील रोज 3 अध्याय तुम्हाला वाचन करायचे आहे. एकूण 21 अध्याय या ग्रंथामध्ये आहे. तुम्ही रोज 3 अध्याय वाचन केले तर 7 दिवसात तुमचे 21 अध्याय पूर्ण होतात. तुम्हाला 3 अध्याय क्रमशः वाचन करायचे आहे. यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ म्हणजे 108 वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा शक्य नसेल, खरंच टायमिंग नाही, तर एक वेळा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी समर्थांना नैवेद्य दाखवायचा आहे. पोथीला देखील तुम्हाला पहिल्या दिवशी काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. मग यामध्ये तुम्ही खडीसाखर ठेवली तरी चालणार आहे. बघा, खडीसाखर जरी ठेवली तरी चालणार आहे. तर या पद्धतीने तुम्हाला रोज 3 क्रमशः यातील अध्याय वाचायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही 7 दिवसात 21 अध्याय पूर्ण वाचन करायचे आहे. म्हणजे तुमचं एक पारायण 7 दिवसात कंप्लीट होईल. तुम्हाला जर का 21 दिवसाची ही सेवा करायची असेल तर तुम्ही बघा या 21 मार्चपासून ही सेवा सुरू करू शकतात. तुम्ही हे 7 दिवस झाले की पुन्हा पुढचे 7 दिवसात तुम्ही एक पारायण करा. पुन्हा त्याच्या 7 दिवसात, पुढच्या 7 दिवसात पुन्हा तुम्ही एक पारायण करा. असं तुमचं स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत 21 दिवसात तुमचे 3 पारायण कंप्लीट होतील. आता तुम्ही जर का नवीन स्वामी सेवेकरी नसाल, तुम्ही स्वामी सेवा करत असाल, तुम्ही नित्य सेवा करत असाल तर बघा तुम्हाला तुमची रोजची नित्य सेवा ही करायची आहे. तुमच्या नित्य सेवेमधील तुम्हाला रोज क्रमशः 3 अध्याय हे तुमचे वाचन करायचे आहे आणि यानंतर तुम्ही जी सेवा करणार आहात, हे पारायण करणार आहात, हे पारायण तुम्हाला वेगळं करायचं आहे. म्हणजे तुम्हाला हे पारायण देखील करायचं आहे आणि तुमची रोजची नित्यसेवा देखील ही वेगळी तुम्हाला करायची असते. आता ज्यांना फक्त पहिल्यांदा ही सेवा करायची असेल, पहिल्यांदा हे पारायण करायचं असेल, त्यांनी हे पारायण ह्या टायमाला करा किंवा तुम्हाला जेव्हा टायमिंग असेल, ज्या वेळेस तुम्हाला हे पारायण करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही 7 दिवसाचं हे पारायण करू शकतात. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या रोजच्या नित्यसेवेमध्ये या सारामृत ग्रंथातील रोज क्रमशः 3 अध्याय, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि एक वेळा तारक मंत्र या सेवा तुम्ही रोज ह्या करू शकतात. आता ज्यांना 7 दिवसाचे 7 पारायण करायचे असेल त्यांनी कसे करायचे, तर बघा पहिल्या दिवशी त्यांनी संकल्प सोडायचा, इच्छा असेल तर इच्छापूर्तीसाठी असेल तर संकल्प सोडून घ्यायचा आहे. नेहमीसारखी पूजा करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायचं आहे. तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. बघा बसायला आसन घेऊनच ही सेवा तुम्हाला करायची आहे. सर्वात अगोदर आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर स्वामींना दररोज तुम्हाला मुजरा करायचा आहे, त्रिवार मुजरा तुम्हाला करायचा आहे. पहिल्या दिवशी स्वामींना संकल्प सोडून तुमची इच्छा सांगायची, तुमची ही सेवा तुमच्याकडनं निर्विघ्नपणे पूर्ण करून घे अशी प्रार्थना करायची आहे. कुठले अडथळे येऊ नको, येऊ देऊ नका अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे. 7 दिवसात तुम्हाला 7 पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन करायचे आहे. 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन करणं म्हणजे एक पाठ करणे आणि एक पाठ करणं म्हणजे तुमचं एक पारायण झालं. तर असं तुम्हाला रोज एक पारायण करायचं आहे. असं तुमचं 7 दिवसात 7 पारायण कंप्लीट होतील. आता ज्यांना स्वामी समर्थांच्या प्रकट दिनापर्यंत ह्या सेवा करायच्या असतील, ज्यांना 21 दिवसाची स्वामी चरित्र सारामृत याची 21 पारायणाची सेवा करायची असेल तर त्यांनी देखील 21 तारखेपासनं रोज 1 ते 21 अध्याय वाचन करायचे, म्हणजे एक पाठ पूर्ण करायचा, म्हणजे एक पारायण तुमचं होतं. असं 21 दिवसात 21 पारायण तुम्ही करू शकतात. याविषयीच्या माहितीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो देखील तुम्ही पाहू शकतात. तर बघा, अत्यंत साधी सोपी सेवा आहे. जे नवीन सेवेकरी असतील त्यांनी देखील आवर्जून ही सेवा करा. बघा, तुमचे सर्व प्रश्न हे मार्गी लागतील. तुमच्या काही इच्छा असतील, कामे होत नसतील तर बघा स्वामी सेवा तुम्ही करायला चालू करा. स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही या, तुमचे नक्कीच सर्व प्रश्न हे मार्गी लागतील. फक्त ह्या सेवा करताना तुम्हाला पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने सेवा करायची आहे. बघा, आपण जर का इच्छापूर्तीसाठी सेवा केली आणि कुठली आणि ती पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने केली तर आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. स्वामी महाराज हे आपल्याला नक्कीच अनुभव हे देत असतात. तर ह्या स्वामी प्रकट दिनाच्या निमित्ताने तुम्ही ह्या सेवा करू शकतात किंवा ज्यावेळेस तुम्हाला ह्या सेवा करायच्या असतील त्यावेळेस तुम्ही याच पद्धतीने हे पारायण करू शकतात. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आणि जर का तुमच्या काही इन्क्वायरीज असतील, तुम्हाला काही प्रश्न असतील, तुम्हाला काही सेवा कशा करायच्या हे कळालं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा, त्याचे उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.